नमस्कार. आज आपण एस ए पी मधल्या एका महत्वाच्या प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत, स्टॉक ट्रान्सफर ऑर्डर म्हणजे एस टी ओ.
हो, ही प्रक्रिया म्हणजे कंपनीच्या एका प्लांटमधून दुसऱ्या प्लांटमध्ये माल कसा न्यायचा याची एक सिस्टमॅटिक पद्धत आहे.
बरोबर. आणि आज आपण ही प्रक्रिया नेमकी कशी काम करते, तिचं महत्त्व काय, हे सगळं सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
अगदी. विशेषतः मालाची योग्य वेळी योग्य ठिकाणी उपलब्धता किती गरजेची असते आणि त्यात एस टी ओचा रोल काय, यावर आपण बोलू.
हम्म. अ, सुरुवात कुठून करायची?
सगळ्यात आधी एस टी ओ म्हणजे नेमकं काय? म्हणजे साधं मटेरियल ट्रान्सफर आणि एस टी ओ यात फरक काय?
चांगला प्रश्न आहे. एस टी ओ म्हणजे एस ए पी मधली एक औपचारिक ऑर्डर आहे, एका प्लांटमधून दुसऱ्या प्लांटला माल पाठवण्यासाठी. साधं ट्रान्सफर फक्त एंट्री असतं, पण एस टी मध्ये पूर्ण प्रक्रिया असते, म्हणजे लॉजिस्टिक्स, ट्रॅकिंग, कागदपत्र.
अच्छा, म्हणजे नुसतं माल इकडून तिकडे गेला असं नाही, तर त्यावर पूर्ण नियंत्रण आणि दृश्यमानता, व्हिजिबिलिटी म्हणतो आपण, ती येते. अगदी बरोबर. मोठ्या कंपन्यांसाठी हे खूप महत्वाचं आहे. अनेक प्लांट्स असतील तर इन्व्हेंटरीचा बरोबर हिशोब ठेवणं, माल कुठे आहे हे कळणं, हे सगळं एस टी ओमुळे सोपं होतं.
आणि मला वाटतं याची प्रकार पण आहेत, बरोबर? इंट्रा कंपनी आणि इंटर कंपनी असं काहीतरी.
हो, बरोबर आहे. दोन मुख्य प्रकार आहेत. इंट्रा कंपनी म्हणजे एकाच कंपनी कोडच्या आतल्या दोन प्लांट्समध्ये माल पाठवणं.
हां.
समजा एकाच कंपनीचं पुणे प्लांट आणि मुंबई प्लांट, तर त्यांच्यातलं ट्रान्सफर हे इंट्रा कंपनी एस टी O झालं.
ओके. आणि इंटर कंपनी?
इंटर कंपनी म्हणजे जेव्हा दोन वेगळे कंपनी कोड्स असतात. म्हणजे समजा ग्रुप एकच आहे, पण कायदेशीर कंपन्या दोन वेगळ्या आहेत.
अच्छा.
त्यांच्या प्लांट्समध्ये माल पाठवायचा असेल तर ते inter company S T O. यात मग बिलिंग वगैरे गोष्टी येतात, कारण दोन वेगळ्या कंपन्या आहेत.
समजलं. म्हणजे इंटर कंपनीमध्ये पैशांचा व्यवहार पण येतो. आता आपण प्रत्यक्ष प्रक्रियेकडे वळूया. पहिला टप्पा काय असतो?
सुरुवात होते ऑर्डर बनवण्यापासून. त्यासाठी M E twenty one N हा टी कोड वापरतात.
M E twenty one N.
हो. यात कोण माल पाठवणार आहे म्हणजे सप्लाईंग प्लांट, कोण घेणार आहे म्हणजे रिसिव्हिंग प्लांट, कोणता माल, किती क्वांटिटी, हे सगळं टाकावं लागतं. डॉक्युमेंट टाईप सहसा यू बी असतो इंट्रा कंपनीसाठी.
ऑर्डर बनली, पण माल पाठवायच्या आधी तो आहे की नाही हे पण बघावं लागेल ना?
अगदी बरोबर. मग पुढची स्टेप येते स्टॉक चेक करण्याची. एम बी ई हा टी कोड आहे त्यासाठी.
एम बी.
हो. सप्लाईंग प्लांटमध्ये तेवढा स्टॉक आहे का हे इथे तपासलं जातं. स्टॉक नसेल तर प्रक्रिया तिथेच थांबते किंवा मग वेगळं प्लॅनिंग करावं लागतं.
बरं. समजा स्टॉक आहे, मग काहीतरी डिलिव्हरी डॉक्युमेंट पण लागतं असं ऐकलंय.
हो, ते कॉन्फिगरेशनवर अवलंबून आहे. काही केसेसमध्ये, विशेषतः इंटर कंपनी किंवा जिथे शिपिंग प्रोसेस मोठी आहे, तिथे आउटबाउंड डिलिव्हरी बनवावी लागते.
त्यासाठी कोणता T code?
V L ten B किंवा व्ही एल टेन डी.
यातून डिलिव्हरी डॉक्युमेंट तयार होतं आणि जर वेअरहाऊस मॅनेजमेंट वापरत असाल तर मग व्ही एल झिरो टू एनमध्ये जाऊन पिकिंग, पॅकिंग वगैरे पण होतं.
अच्छा, म्हणजे हे गरजेनुसार असतं, कंपल्सरी नाहीये. डिलिव्हरी झाली किंवा नसली तरी माल प्रत्यक्ष कधी पाठवला जातो? सिस्टीममध्ये काय होतं तेव्हा?
अ, त्याला म्हणतात पोस्ट गुड्स इश्यू किंवा पी जी I.
हं.
हे सहसा व्ही एल झिरो टू एनमधूनच होतं, जर डिलिव्हरी असेल तर.
पीजीआय.
हो, पी जी I केलं की सप्लाईंग प्लांटच्या स्टॉक रेकॉर्डमधून तो माल कमी होतो आणि सिस्टीममध्ये दिसतं की माल आता इन ट्रान्झिट आहे, म्हणजे वाहतुकीत आहे.
हं. हा महत्वाचा टप्पा आहे, कारण इथे माल सप्लायरच्या ताब्यातून निघाला.
अगदी. आता माल दुसऱ्या प्लांटला पोचल्यावर काय?
मग तिथे माल स्वीकारला जातो.
हं.
त्याला काय म्हणतात?
त्याला म्हणतात पोस्ट गुड्स रिसीट, म्हणजे जी आर. यासाठी मिगो हा टी कोड वापरतात.
मिगो.
हो, रिसिव्हिंग प्लांटचा माणूस एस टी ओ नंबर टाकून माल आला आहे असं सिस्टीममध्ये नोंदवतो आणि मग त्यांच्या प्लांटचा स्टॉक वाढतो.
म्हणजे मिगोमध्ये जी आर केलं की स्टॉक वाढला, पीजीआयने कमी झाला, जी आरने वाढला. परफेक्ट.
बरोबर.
आणि ते इंटरकंपनीचं बिलिंग राहिलं, ते कधी होतं?
तेच सगळ्यात शेवटी. हे फक्त इंटर कंपनी एस टी ओमध्येच लागतं. माल पोचल्यावर, जी आर झाल्यावर supplying company M R I O वापरून इन्व्हॉइस तयार करते.
M R I O.
हो, आणि रिसिव्हिंग कंपनी मग त्या इन्व्हॉइसनुसार पेमेंट करते, कारण दोन वेगळ्या कायदेशीर संस्था आहेत ना.
एकदम स्पष्ट झालं. आता एक छोटं उदाहरण घेऊया का? समजा पुण्याच्या प्लांटमधून मुंबईच्या प्लांटला शंभर बोल्ट पाठवायचे आहेत आणि दोन्ही प्लांट एकाच कंपनीचे आहेत.
ओके, इंट्रा कंपनी केस आहे ही. तर सगळ्यात आधी एम ई ट्वेंटी वन एनमध्ये एस टी ओ तयार होईल. पुणे सप्लायर, मुंबई रिसिव्हर, शंभर बोल्ट्स.
ठीक आहे.
मग एम एम बी मध्ये पुण्यात स्टॉक चेक होईल, समजा आहे.
ओके.
आता इथे इंट्रा कंपनी आहे, समजा डिलिव्हरी लागत नाहीये, तर मग थेट व्ही एल झिरो टू एनमधून पी जी I केलं जाईल.
म्हणजे माल पुण्याहून निघाला.
बरोबर. माल मुंबईला पोचला की तिथले लोक एम I जी ओमध्ये जाऊन त्या एस टी ओ नंबरवर जी आर करतील.
आणि स्टॉक मुंबईच्या प्लांटमध्ये दिसायला लागेल.
अगदी. झालं. बिलिंगची गरज नाही, कारण इंट्रा कंपनी आहे.
छान. म्हणजे प्रक्रिया तशी सरळ आहे. ऑर्डर करा M E twenty one N, stock तपासा एम एम बी ई, माल पाठवा V L zero two N P G I, माल स्वीकारा मिगो जी आर. गरज असेल तर delivery V L ten B D आणि इंटर कंपनी असेल तर बिलिंग मीरो.
एकदम बरोबर. हे मुख्य टी कोड्स लक्षात ठेवले की झालं.
थोडक्यात, ही एस टी ओ प्रक्रिया कंपन्यांना त्यांची अंतर्गत सप्लाय चेन व्यवस्थित मॅनेज करायला खूप मदत करते. स्टॉकचं अचूक नियोजन होतं.
हो, नक्कीच. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. या सगळ्या प्रक्रियेत डेटाची अचूकता आणि तो वेळेवर भरणं किती महत्वाचं आहे.
अगदी.
नाहीतर घोळ होऊ शकतो.
बरोबर.
एक छोटी चूक किंवा उशीर झाला तर त्याचा परिणाम फक्त स्टॉकवर नाही, तर पुढे जाऊन प्रोडक्शन, विक्री, अगदी कस्टमर सॅटिस्फॅक्शनवर पण होऊ शकतो. भविष्यात ऑटोमेशन आणि रिअल टाईम ट्रॅकिंगमुळे ही प्रक्रिया अजून किती सुधारू शकेल हा विचार करायला हवा.
खरंय. अचूकता आणि वेग यामुळे कंपन्यांना नक्कीच फायदा मिळू शकतो.